स्त्रीमुक्ती व स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भडगाव ग्रामपंचायतीने एक अनोखा उपक्रम सुरू केला असून सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त भडगाव गावातील लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलींसाठी लेक लाडकी माझ्या गावची हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. भडगाव गावातील मुलगी सासरी जाताना त्या मुलीप्रती गावचे कर्तव्य म्हणून तिच्या संसारासाठी ग्रामपंचायत भडगावच्या वतीने अकरा हजार रुपयांचा संसार सेट देण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे परिसरातील गावांमधूनही या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. मुलीच्या प्रती असणारी गावची एक जबाबदारी व कर्तव्य म्हणून लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलींसाठी मिक्सर, भांडी, घागर, डबे, लाकडी पाट, कुकर अशा संसार उपयोगी वस्तू देण्यात येणार आहेत. गावचा लोकांसाठीचा हा उपक्रम राबविण्यासाठी लोकनियुक्त सरपंच बी एम पाटील, उपसरपंच राणी खत्तकर, भडगाव ग्रामपंचायत सदस्य व समस्त ग्रामस्थांनी पुढाकार घेतला असून अशा या भडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच बी एम पाटील तसेच सर्व ग्रामपंचायतीचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. माझा महाराष्ट्रासाठी सागर देशमुख, कागल.